नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आषाढ महिना, पंढरपूर वारी आणि गुळाची गोड दशमी यांचं नातंच एक अतूट आहे. असा हा आपला पारंपरिक पदार्थ आज आपण कसा करायचा ते बघणार आहे. त्यासाठी हा एक वाटी गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये टाकायला हे एक वाटी रूम टेम्परेचरचं नॉर्मल दूध घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकूया हे चिमटभर मीठ, हे दोन चमचे तूप. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वेलची पूड किंवा सुंठ पावडर दोन्हीपैकी काहीही टाकू शकताय. आता आपण हे टाकणार आहे साधारण एक दीड चमचा वेलची पावडर आणि हा गूळ ह्या दुधामध्ये पूर्ण विरघळेपर्यंत आपण हे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. आता हा गूळ विरघळेपर्यंत तरी आपल्याला वाट बघावीच लागणार आहे. हा गूळ मी आता पूर्ण दुधात विरघळून घेते. सतत हलवून आपण हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. तुमच्याकडं जर गूळ पावडर असेल तर तुम्ही गूळ पावडरचा पण वापर करू शकताय. बघा आता हे असं छानपैकी आपण हे गूळ विरघळून घेऊया. बघा आता हा गूळ आपण पूर्ण विरघळून घेतलेला आहे. ह्यामध्ये आता आपण ही साधारण अडीच ते तीन वाट्या कणिक लागते. ही आता मोजून पहिल्यांदा आपण हे दोन वाट्या घेऊया. आता ही दुसरी वाटी ही आता आपण पहिल्यांदा चांगली मिक्स करून घेऊया. हे हातानंच आता मळून घेणार आहे, पण पहिल्यांदा हे अजून कणिक लागणार आहे कितपत ते बघण्यासाठी मी चमच्याचा वापर केला आहे. बघा आता अजून आपण ह्यामध्ये कणिक टाकून घ्यायला लागणार आहे. अडीच ते तीन वाट्या कणिक लागते. ही दोन वाट्या टाकलेली आहे. आता ही आपण अजून अर्धी वाटी मी मोजून घेतलेली आहे, ती ओतून घेऊया. आणि हे पीठ आता आपण हातानं मळून घ्यायचं आहे. हा चमचा मी हातला काढून टाकते आणि हातानं आपण आता एकसारखं हे चांगलं मळून घेऊया.
अजून थोडंसं सैलसर वाटते, म्हणजे बरोबर तीन वाट्या पीठ आपल्याला लागणारच आहे. थोडंसं मऊ आहे, अजून थोडं टाकून बघूया. बघा आता पहिल्या अडीच वाट्या आणि ही मी पाव वाटी घेतलेली आहे. आता एवढ्या ह्या पिठामध्ये चांगलं आपले हे मळून होते. हे चांगला एकसारखा गोळा करून घ्या. बघा आता छान असा हा गोळा मळून झाल्यानंतर अजून थोडं त्याला तूप लावून आपण एक दहा मिनिटासाठी हे असं झाकून ठेवायचं आहे. बघा कसा छान गोळा झालेला आहे. जरा तुपाचा हात लावलाय म्हणून आपण हे आता एकजीव करून घेऊया आणि दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. बघा आता पीठ आपलं छान भिजलेलं आहे. ह्याच्यात आपण गोळे करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या साईजचे लहान मोठे केवढे गोळे करू शकताय तुम्ही. हे आता मी नेहमी आपण चपातीचे गोळे करतो तेवढे गोळे करून घेतलेले आहेत. बघा आता असे हे आपले ह्या अडीच ते पावणे तीन वाटीचे दहा गोळे झालेले आहेत. हे आता आपण लाटून घेऊया. नेहमीची आपण चपाती लाटतो तशी जरी लाटले तरी चालेल किंवा सिंगल लाटून भाजलं तरी होई चालते. चपातीपेक्षा थोडंसं हे जाडसर लाटून घ्यायचं आहे. त्याला मध्ये असं तूप लावून घेऊया आणि हे घडे घालून आपण चपातीसारखं लाटायचं आहे. आता थोडंसं लाटून झालं की आपण ह्या चपातीवर थोडी खसखस लावून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला असे पसरून आपण ही खसखस लावून घेऊया. आता ह्याच्यावर असं लाटणं फिरवून घ्या, म्हणजे ही खसखस आपली पडत नाही आहे. आता ह्या दुसऱ्या बाजूला पण अशीच मी खसखस लावून घेते. हे आपण चांगले आता लाटून घेऊया.
बघा आता चपातीपेक्षा थोड्याशा जाड अशा ह्या दशम्या लाटून घेतल्यानंतर ह्या आता आपण भाजून घेऊया. बघा आता तवा गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम आपण ही मिडियमच ठेवायची आहे. मिडियम फ्लेमवर ह्या आता दशम्या आपण अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा मी तव्याला तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर टाकून आता ह्या चांगल्या भाजून घेऊया. बघा आता एक बाजू अशी चांगली भाजल्यानंतर आपण उलटून घेऊया. अजून ह्याला वरण असं तूप लावून अशा दोन्ही बाजू आपण चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. बघा आता ही चांगली अशी खरपूस भाजल्यानंतर ही दुसरी पण तिसरी पण अशा मी सगळ्या ह्या दशम्या भाजून घेते. बघा मैत्रिणींनो, अशा आपल्या ह्या दशम्या तयार झालेल्या आहेत. मुलांना मधल्या वेळेत डब्यात द्यायला उपयोगी, प्रवासात न्यायला, आठवडाभर आरामात टिकणाऱ्या अशा ह्या दशम्या ह्या मी माझ्या सासूबाईंच्याकडून शिकले. त्या नेहमी पंढरपूरला जेव्हा माझे सासरे जायचे तेव्हा त्यांना करून द्यायच्या. बघा ही माझी पारंपरिक खमंग खुसखुशीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली त्यासाठी तुम्ही बघत राहा सोप्या घरगुती रेसिपी. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. धन्यवाद.